संजय जांभळे यांच्या नेतृत्वाखाली नागरिक महावितरण कार्यालयावर धडकणार. विविध समस्यांसाठी 11 ऑगस्ट रोजी नागरिकांचा मोर्चा. वडखळ, बोरी, शिर्की, वाशी, काराव, शिहू, हमरापूर या विभागातील नागरिक माजी अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे व संजय म्हात्रे शिवसेना शिंदे गट युवा जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली महावितरण कंपनीच्या विरोधात 11 ऑगस्ट रोजी 11 वाजता पेण कार्यालयावर मोर्चा काढणार असल्याचं संजय जांभळे यांनी सांगितलंय. वारंवार वीज पुरवठा खंडित होणे, चुकीची बिले, धोकादायक विद्युत उपकरणे आणि इतर अनेक गंभीर समस्यांमुळे नागरिक संतप्त झाले. श्रावण आणि गणेशोत्सवाच्या तोंडावर या समस्या अधिक गंभीर झाल्यानं रहिवाशांनी प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करणार आहेत. नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार या भागात दररोज सरासरी 8 तास वीज पुरवठा खंडित होतो. त्यामुळे दैनंदिन जीवनाबरोबर लहान व्यवसाय आणि गणपती मूर्ती बनवणाऱ्या कारागिरांना मोठा फटका बसत आहे. महावितरणचे कर्मचारी रिडिंग न घेता मनमानी पद्धतीनं वाढीव बिले पाठवत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. प्रीपेड मीटर बसवणाऱ्या कंपन्या धमकावून आणि बंद घरांमध्येही परवानगीशिवाय मीटर बसवत असल्याच्या तक्रारी यावेळी मांडण्यात आल्या. अनेक ठिकाणी विद्युत खांब कुजलेले, वाकलेले आणि धोकादायक अवस्थेत आहेत. काही डीपींमधून तेल गळत असल्यानं अपघाताचा धोका वाढलाय. स्थिर आकार, इंधन आकार, वहन आकार आणि इतर छुपे शुल्क लावून ग्राहकांचं आर्थिक शोषण केले जात असल्याचा आरोप संजय जांभळे यांनी केलाय. आदिवासी वस्त्यांमध्ये पूर्ण दिवस वीज नसणे हा त्यांच्या मूलभूत हक्कांवर हल्ला असल्याचं त्यांनी म्हटलंय. यापूर्वी 2 जुलै रोजी या समस्यांबाबत संजय जांभळे यांनी लेखी निवेदन देऊनही कोणती कारवाई झाली नसल्यानं मोर्चाचा पवित्रा घेतला असल्याचं त्यांनी सांगितलंय. मोर्चादरम्यान कोणतीही अनुचित घटना घडल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी महावितरण कंपनीची असेल, असा इशाराही त्यांनी दिलाय. या मोर्चात माजी अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे आणि शिवसेना शिंदे गट युवा जिल्हा अध्यक्ष संजय म्हात्रे यांच्यासह मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी होणार असल्याचं संजय जांभळे यांनी सांगितलंय. या गंभीर समस्यांवर महावितरणनं तातडीनं उपाययोजना करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
उपस्थित पत्रकार बंधू, डोलवी गावातले ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, खरं तर आपण 2 जुलैला महाराष्ट्र विद्युत बोर्डावर आपण मोर्चा काढायचं ठरवलं होतं, परंतु संबंधित अधिकारी वर्ग, त्याच्यानंतर महाराष्ट्र विद्युत बोर्डाचे अधिकारी यांनी आपल्याकडं वेल मागितलं आणि वेल मागितल्यामुळं आपण अजून तो 10 दिवस.